प्रतिसाद सगळं दिल्याने हा करण्यात आला होता आणि एक नाही, दोन नाही, तर तब्बल दीडशेहून अधिक एंट्रीज याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आम्ही एक थोडासा बदल असं म्हणणार नाही, पण त्यात एक ॲडिशन, ॲड ऑन ज्याला म्हणूयात आपण, ते म्हणजे की रील्स. सध्या रील्सचा खूप जमाना चालू आहे. हे जमाना म्हणण्यापेक्षा चालू मी जे चालू आहे ते चालतंय फक्त, तर त्याला सुद्धा कुठंतरी एक स्टेज मिळावं, त्या कॅटेगरीला सुद्धा एक काहीतरी ओळख आपण मिळावी अशी असं म्हणून आपण रील्सच्या माध्यमातून सुद्धा काही मंडळींचा या ठिकाणी इथे सन्मान करणार आहोत. कारण असंच मी पुनमीतला विचारलं की काय कसं काय रिस्पॉन्स कसं काय मग तो, तर दोन महिन्यापूर्वी अशी एक घटना झाली होती की फक्त दहाच शॉर्ट फिल्म आल्या होत्या आणि मॅडम कॅन्सल करायला निघालं होतं की नाही आता आपण नकोच, की दहाच आले फक्त आपण कॅन्सल करून टाकू. पण हे जे स्तंभ आहेत ना दोन मागे उभे, त्यांनी त्यांच्या आईला प्रोत्साहन दिलं. ती म्हणजे नाही थांब, अजून एक पाच सहा दिवस थांबू. पाच सहा दिवसानंतर काय बदल घडला, काय चेंज झाला माहिती नाही. दीडशे नंतर त्यांना थांबवावं लागल्या शॉर्ट फिल्म्स, असं काहीतरी घडलं. त्यामुळे हे घरातलं प्रोत्साहन मिळणं मुलांकडनं आणि रात्रंदिवस त्यांनी कष्ट घेतलेले, त्यासाठी खरंच हात वर करून जोरदार दोघांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. फॅन्टॅस्टिक. यानंतर.
त्यामुळे मला थोडक्यातच बोला, मलाही स्वतःला माहिती आहे की सगळ्यांना जायचंय. मला आता शर्माजी पण म्हणत होते आणि दादांना पण घाई आहे, दादा आल्यापासूनच दम देत आहेत मला. आणि कदाचित मला कधी हार्ट अटॅक आला तर हा माणूसच जबाबदार राहणार आहे. नाही नाही, असं काही नाही. दादा कायम एक हिमालयासारखे मागे उभे आहेत. पुण्यामध्ये एक वेगळी त्यांनी आता जसं गणपतीमध्ये डीजे विना गणपती आणले, तर खरंच खूप खूप लोकांचे आशीर्वाद दादांना मिळणार आहेत. त्यामुळे मी दादा या स्टेजवर हा चान्स सोडणार नाही की तुम्ही जी प्रथा पाडताय अप्रतिम आहे, अप्रतिम. म्हणजे आज दहा दिवस लोक बॅगा भरून जे बाहेर जात होते ते कमीत कमी आपल्या घरात गणपतीची आरती करतील. त्यामुळे this credit goes to you. Jaya सवे ज्या अखंड दौडत दख्खनच्या फौजा, जया सवे ज्या अखंड दौडत दख्खनच्या फौजा, तयास म्हणते अभिमानाने गुणी जाणता राजा. करतील काबीज करोत काबीज, करतील काबीज करोत काबीज दिल्ली दरवाजा, आमचे पुनीत दादा राजा, आमचे कृपा भैया राजा, आमची रजनीताई राणी, हे तिघं दिल्ली गाजवतीलच. या माझ्या शुभेच्छा आहे. शॉर्ट फिल्म फेस्टिवल माझी दिवंगत मुलगी पायल तिवारीच्या नावाने तिचं स्वप्न होतं आणि जेव्हा आपण पहिली सुरुवात केली तेव्हा कृपा भैया आले होते, मनोज तिवारी होते, वर्षा गायकवाड होते, असे बरेचसे होते, शैलेश लोढा होते. पण यावेळेस थोडी मी डिस्टर्ब होते, कारण का पहिले आपल्याकडं काहीतरी आपण कमी पडलो सोशल मीडियावर म्हणून फिल्म झाल्या नव्हत्या. पण माझ्या दोन्ही मुलांनी नंतर एफर्ट्स घेतले आणि नंतर थांबावं लागलं, कारण का तीनशे चारशेच्या वर गेला आणि काही काही फारच म्हणजे अर्थ नसणाऱ्या फिल्म होत्या. मग त्याच्यातनं आमचे हे जे ज्युरीज आहेत, सेन साहेब तर माझ्या पहिल्या ज्याच्यापासून बरोबर आहेत आणि हे आता तिघं एकदम हँडसम जन, म्हणजे सेन पण हँडसम आहे पण हे यंगस्टर्स आहेत, तर यांनी खूप मदत केली. मुंबईवरनं आले, इक्बाल दरबारचे मुलगा आहेत, इक्बालना ओळखत असाल तुम्ही, आत्ताच त्यांचं हे झालं, डेथ झाली. तर हा दुबईवरनं आला, म्हणजे याच्यासाठी टाळ्या, हा दुबईवरनं आला माझ्यासाठी. तर या सगळ्यांनी जे रिझल्ट काढले त्याच्यामध्ये मोठ्या फिल्म्स नव्हत्या आपण मागवलेल्या, पण तरी दादा आपण त्या फिल्म्सला विचार केला, कारण का ज्युरीजने आग्रह केला की त्या फिल्म्स खूप छान आहेत पण त्या खूप मोठ्या आहेत, सतरा मिनिट, आणि आपण त्या मागवल्या नव्हत्या, पण त्यांना पण कुठेतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे म्हणून आपण त्यांना ज्युरी स्पेशल ज्युरी अवॉर्ड म्हणून देतोय. मी जास्त बोलत नाही, बहुतेक मी जास्त बोलले, दादा घड्याळाकडे बघतायत. फक्त एवढंच सांगेन की कायम पाठीशी, आता बाहेर तुम्ही जेव्हा येताना एंट्री घेतली असेल बरं का दादाची एंट्री, ती रात्री सजवणारे आमचे केडी शर्मा, केडी शर्माजी. माझी इच्छा आहे दादा केडी शर्मांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांनी जो माहोल बनवला तो अल्टिमेट आहे. या केडीजी, या या कोंबड्या तुम्ही पण आहात त्याच्या.
राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे दोन मिनिटाच्यावर बोलूच द्यायचे, माईकच बंद करायचे. त्यामुळे आम्हाला सवय कमी वेळात बोलायची. तर अगदी कमी वेळामध्ये बोलणार आहे. फक्त दोनच गोष्टी मला या ठिकाणी सांगायच्या वाटतात ताई, की आत्ता ज्या फिल्म शॉर्ट फिल्म्स बघितल्या, हार्ट टचिंग काय असतं ते मला आत्ता कळलं की काय फार मेकअप नाही, फार मोठा डामाडोल नाही, बडेजाव नाही, पण छोट्या कमी काळामध्ये अतिशय चांगला आशय घन देणारा अशा या film festival film short films आपण दाखवल्या आणि त्याचं फेस्टिवल घेतलं, म्हणून मनापासून आपल्याला अभि आपलं अभिनंदन करते. आणि आता कोणीतरी म्हणलं, पुनीतजी म्हणले की पुणेरी पेटी आहे, पुणेरी फेटा आहे का पुणेरी पगडी आहे, पण त्या तुमच्यापेक्षा मी जास्त पुणेरी आहे, कारण या सदाशिव पेठेमध्ये मी वाढलेली लहानपणापासून, स एस पी कॉलेजमध्ये मी शिकलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला पुणेरीपणा हा आमच्यावर मुरलेला आहे सगळा, त्यामुळे तो पुणेरीपणा सगळ्यांना कळतो बोलायला लागल्यानंतर. पण निश्चितपणे मनापासून आनंद झाला. आणि पुनीतजी आपलं कौतुक याच्यासाठी की आपण महाराष्ट्राला जडणघडण घडणाऱ्या गणपती उत्सवामध्ये जो प्रघात आमच्या टिळकांनी सुरू केला होता त्या प्रघाताला पुढे घेऊन आपण त्याच्यामधल्या चुकीच्या वृत्ती बाजूला करून एक अतिशय चांगली याच्यामध्ये शर्ट घालताय. आणि आपण प्रत्येक वेळेला मी बघते पेपरमध्ये वगैरे किंवा बाहेर येताना जाताना की अतिशय चांगल्या पद्धतीने या पुण्याच्या लोकांना वळण द्यायचा प्रयत्न करताय. मी त्याबद्दल आपल्या मनापासून अभिनंदन करते. आणि पुढच्या वेळेला त्यांनी सांगितलं, रजनी त्यांना तुम्ही सांगितलं दिल्लीमध्ये घेऊ आपण फॉर शॉर्ट फिल्म फेस्टिवल, कशाला काळजी करता, चांगला प्रोग्राम घेऊ याच्यापेक्षा. त्यामुळे मला माझा माझ्या पूर्णपणे शुभेच्छा आहेत आपल्या सगळ्यांना. पुणं बालगंधर्व रंगमंदिर असेल अथवा पुण्यामध्ये आपल्या पुरुषोत्तम करंडक एस पी कॉलेजमध्ये आम्ही असताना ह्या सर्व प्रकारांमध्ये आम्ही अतिशय इन्व्हॉल्व्ह व्हायचो. त्यामुळे आपण पुण्यामध्ये कलाकारांची कमी नाही. मी मला यांचं नाव ऐकलं, मला आठवण लहानपणापासून यांच्या नावाचंच आम्ही ऐकलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे चांगलं वातावरण पुण्यामध्ये, सांस्कृतिक राजधानी ज्याला जे म्हणतो ती आपल्या पुण्यामध्ये आहे आणि त्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, तो असलाच पाहिजे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. अतिशय छोट्या काळामध्ये अतिशय चांगल्या फिल्म्स इथे बघता आल्या म्हणून तुमचं सगळ्यांचं कौतुक आणि मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. असे कृपाशंकर सिंग साहेब. हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला अशी माझी छोटी बहीण संगीता संघर्ष करतात, त्या सुद्धा खूप खूप संघर्ष करतात. त्यांचा संघर्ष मी सातत्याने बघतेय. आणि ज्या पायलच्या नावाने हा केला, पायलला मी बघितलेलं आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी केलेला आहे, त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करते. गोयल साहेब आहेत, पुनीत बालनजी त्यांचे सेकंड जनरेशन आहे आमच्या संबंधामधली आणि प्रत्येक वेळेला सामाजिक उपक्रमामध्ये फार प्रामुख्याने भाग घेतात. रुपाली ताई आहेत, सर्व मान्य.
सुंबे, टाळ्यांचा आवाज जरा जोरदार. फर्स्ट प्राईज पाच हजार रुपये, सेकंड प्राईज तीन हजार रुपये, हे दोन्ही प्राइजेस त्यांना दिले जात आहेत. टाळ्यांचा आवाज इतका झाला पाहिजे कारण प्रथम पण आणि द्वितीय पण त्यांनी पटकावलेलं आहे. अभिनंदन व्यंकटेश, खूप खूप मनापासून शुभेच्छा. खूप सुंदर असा मेसेज या सर्व कॅटेगरीतल्या शॉर्ट फिल्म्सनी आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. सुंबे, टाळ्यांचा आवाज जरा जोरदार. फर्स्ट प्राईज पाच हजार रुपये, सेकंड प्राईज तीन हजार रुपये, हे दोन्ही प्राइजेस त्यांना दिले जात आहेत. टाळ्यांचा आवाज इतका झाला पाहिजे कारण प्रथम पण आणि द्वितीय पण त्यांनी पटकावलेलं आहे. अभिनंदन व्यंकटेश, खूप खूप मनापासून शुभेच्छा.
मध्ये शॉर्ट फेस्टिवलचं आमची मोठी बहीण नऊ तारखेपासून त्यांनी राखी घेऊन बसली होती, पण ती दिल्लीमध्ये होती, मी मुंबईमध्ये होतो. पण योग असा होता की एक ठरला की ज्या दिवशी शॉर्ट फिल्म फेस्टिवल होतील त्या दिवशी राखी बांधणार नाही, अगोदर मी घरी जाऊन राखी बहिणीकडे बांधून आलो. पुनीत बालन एक असा मतलब व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याबद्दल कधी मतलब त्यांच्या चेहऱ्यावर एक हसमुख जे आहे ते कुठलाही काम असू द्या त्यांना चॅलेंज वाटत नाही, करूया करूया. आणि हे पुनीत दादा ज्यांना मतलब आपण सगळे म्हणतात, खरोखर तुमच्या कौतुक केला पाहिजे की तुम्ही प्रत्येक कामामध्ये सांस्कृतिक काम असू द्या किंवा तिथे जिथे तुमची गरज आहे तुम्ही ते स्वतः उभा राहून काम करता, तुमच्या खरोखर अभिनंदन करतो. संगीता तिवारी त्यांनी काही लोकांना चिन्ह देताना, स्मृती चिन्ह देताना एक जुनी आठवण केली की हे चिन्ह जुनं आहे ताई, तर मला मला सगळे चिन्ह आहेत, तेव्हा त्यामध्ये गायी आहेत पण बछडा जो कुठेतरी फिरतात त्यांना सांभाळून घ्या फक्त तेवढं. तर बाकी आम्ही काही बोलत नाही आहे राजकारणामध्ये, कारण आता कमलताई व्यवहार आले होते, मग कमल आला चला बरं झाला, पण गेली कुठे माहिती नाही. आणि अभिनेत्री स्मिता गोंदकर, आमचे मेघराज भोसले, कृष्ण कुमार गोयलजी उपस्थित आमचे सगळे इथे व्यासपीठावर आमचे ज्युरीचे मेंबर आणि कलाकार भगिनी आणि बंधूंनो, कृप हो भेटले, नमस्कार. आता काही लोक राष्ट्रवादी नसताना राष्ट्रवादी म्हणावे लागतात. राष्ट्रवादी मी सगळे आहोत, देशामध्ये राहतो, पण कधीतरी म्हणावे लागतात. आमच्या राजकारणाची गंमत ते खूप कलाकार बसलेले आहे. मी खरोखर माझा जन्म उत्तर प्रदेशात झाला आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जे मराठी संस्कृती आहे ते जपायचा प्रयत्न करतो. आणि मी सांगतो की हिंदी माझी आई, मराठी माझी मावशी. आईने मला जन्म दिला आणि मावशीकडे सगळे मिळत असताना मराठीमध्ये एक म्हण आहे, आई मरो मावशी जेव्हा पण कोणी मरू नये. आणि सध्या मला असा वाटायला लागलं की आता कधीतरी मी उत्तर प्रदेशात जात होत आहे, आता मराठी माझी आई झाली आणि हिंदी माझी मावशी झालेली आहे. आणि ते पुणेमध्ये मराठी बोलताना किंवा कुठला भाषा बोलताना फार जपून बोलावे लागतात. इथे एवढे लोक आहेत मिश्किलीने हसतात ते, जास्त मतलब विचार करायची गरज नाही. पण पत्रकार मित्र आमचे इथे असतील, काही विद्वान असतील, मराठी बोलताना माझ्याकडे खूप चूक आहे म्हणा, आता कारण मी शाळेत जाऊन शिकलो नाही, इथे राहून लोकांच्या मध्ये मी थोडाफार बोलायचा प्रयत्न करतो. कारण मराठी फक्त भाषा नाही, मराठी एक संस्कृती आहे, ते मी जपायचा प्रयत्न करतो.
आता आमचा पुनीत बालन ग्रुप आणि बिटिया फाउंडेशन तर्फे हे आयोजित जे कार्यक्रम आहे, खरोखर पायलबद्दल बोलायला लागलं तर मला वाटतं की खूप काय बोलावं, किती बोलावं,
मैंने बोला निशिकांत दुबे जी को बताइए.
कारण पार्लमेंटमध्ये मी जाऊ शकलो नाही, जायचं होतं पार्लमेंटमध्ये. आमची बहीण आहे, ती बहीण तिकडे बोलतील. जेव्हा मुंबईत आलं की मी नक्की बोलणार आहे. आणि खरोखर ताई, भाषा हे विवादासाठी नसतात, हे संवादासाठी, संवाद मतलब चांगला हो भाषा. आणि ज्या कोणी माणूस जर त्या राज्यामध्ये गेले, तिथलं भाषा नाही शिकलं, त्याच्यात संस्कृतीत माहिती मिळणार नाही, म्हणजे आमच्या हिस्ट्री, आमचं कल्चर. पण यावर काही लोकांना काय करायचं मला माहिती नाही. किती दिवस ताई सोबत राहतील ते, किती दिवस ताई त्यांच्यासोबत राहतील हे मला माहिती नाही आहे. पण खरोखर महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, म्हणजे आता गणेश फेस्टिवल फक्त विशिष्ट समाजाकडे नाही राहिला, पूर्ण देशामध्ये गणेश फेस्टिवल होतात. सुरुवात आमच्या इथून झाला. लोकमान्य टिळकांनी ज्या प्रेरणेतून हा कार्यक्रम घेतला आणि आज ते कार्यक्रम फक्त देशामध्ये नाही, मला वाटतं की जिथे जिथे मराठी संस्कृती पोहोचलेली आहे, अमेरिकेमध्ये, लंडन, तिथे पण हा गणेश फेस्टिवल असतात. आणि गणेश फेस्टिवल असतात जे लोकांमध्ये जे उत्साह असतात, जी भावना असेल, ते भावनाने मला सर्वांनी आलं पाहिजे. मी एवढंच सांगतो की संगीता, पायलला मी खूप प्रेम करत होतो. मला डोळे भरून येतात बोलताना. आणि ती एवढी होती, मुंबईमध्ये यायची त्यांच्यासोबत आणि बोलायचे, हे करायचे. माझा मुलगा फिल्म प्रोड्युसर आहे. त्यांची पहिली फिल्म होती उडान, दुसरी होती तनु वेड्स मनू. आता दोन इंग्लिश मूवी त्यांनी केलेलं आहे. एकाचं नाव गांधी ऑफ the month, एक एक आपला यांचा मेघदूत आहे. मेघदूत लवकर रिलीज होणार आहे. ते कालिदास याच्यावर बनवलेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की पुनीत दादा आणि तुम्ही एखादा कार्यक्रम मी तिकडे माझा मुंबईमध्ये करू आणि हे लोकल हे शॉर्ट फिल्म म्हणजे आणखी केलं पाहिजे. आज जे फिल्म मतलब आपला जे क्या बोलते हैं उसको कि दर्पण होता है, ये जो सिनेमा समाज का दर्पण होता है. सध्या ही जी परिस्थिती चालली आहे, तुम्ही काही हे दाखवला, त्यामध्ये असा प्रेरणा तयार झाली, आणखी आणि जास्त केलं पाहिजे. आणि यामध्ये पुनीत दादा तुमच्यासारखा एक मतलब जिद्दीने काम करणारा, समाजामध्ये काम करणारा आहे. जिथे तुम्हाला मुंबईतून किंवा एखादा एक गरज पडली हा फाउंडेशनला बिटिया फाउंडेशन, पायलच्या नावाने चालणारी फाउंडेशन, आमच्या सर्वांची कुटुंबियात एक मुलगी कमी वयामध्ये आमच्यामध्ये नाही आहे, पण त्याच्या स्मृतीमध्ये संगीता तुम्ही जी करत आहे त्यामध्ये आणखी त्याला बल द्यायला पाहिजे. आणि दोन्ही आमचे विशाल आणि इथे उभे आहेत, हे दोघे मुलांना पण सांगतो की हा कार्यक्रम आज राबवताना आमच्या बांद्रामध्ये जिथे राहतो चार कार्यक्रम माननीय मुख्यमंत्रीजींचे आहेत. तिथे एक भुयारी मार्गाचे उद्घाटन आहे, एक डब्बेवाले मला घराच्या बाजूला आहे. मी आदरणीय सी एम साहेबांना सांगितलं की साहेब असा असा कार्यक्रम मला तिथे जायलाच पाहिजे. आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं मला नाही जा तुम्ही, नाहीतर माननीय मुख्यमंत्री कार्यक्रम त्या भागात असताना मला मतलब तिथे तिथून येताना मतलब बरं वाटलं नाही, पण स्वतः मतलब मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं नाही या कार्यक्रमामध्ये तुम्ही यावं. मी कार्यक्रमात आलो आणि काही गोष्टी बोलताना एखादा प्रसंग असतात रजनीताई की त्यामध्ये बोलू शकत नाही, म्हणून मी एवढं सांगतो की जिथे जेव्हा जस हा बिटिया फाउंडेशन आणि आमचे पुनीत दादा साधू पुनीत बालन जे आमचे आहेत कार्यक्रमाचे ज्यांच्या माध्यमातून होत आहेत ते आम्ही करताना खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हे कार्यक्रम आपण करत असताना आणि मी मराठीमध्ये बोलता असताना परत आम्ही मराठी भाषिक आणि विद्वानांकडे माफी मागतो. चुका झाली तर होऊ द्या, पण चुकामध्ये मनामध्ये एक आदर आहे, एक स्थान आहे. मला एका मित्राने सांगितलं तुम्ही मराठी छान बोलता, आमका मराठी छान म्हणून बोलायचा प्रयत्न करतो, खरं खरं सांगतो. आणि मी देशामध्ये खूप फिरलेला आहे. मराठी भाषा, मराठी संस्कृती आजही मुंबईमध्ये आमच्यासारख्या असंख्य प्रत्येक प्रांतातून प्रत्येक भाषेने शिकलेले लोक येतात, पण मुंबई आणि महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीने कधी कोणाला मतलब वेगळ्या पद्धतीने विचारलं नाही. काही लोक आहेत राजकारण करतात, त्याला करू द्या, कारण संपला इलेक्शन ताई परत ती बंदच होणार, नाही होणार पुढे. आणि आम्ही लोक असे आहे की तुम्ही लाफा दिला तरी पण चालतील, तुम्ही मोठे भाऊ आहे, पण आम्ही सहन करणारी खूप शक्ती आहे, कोणी थांबणार नाही. एकाने मला सांगितलं उत्तर प्रदेशात गाडी आता खूप झाली बंद करा, म्हणजे जाताना तुम्हाला नाही मिळालं चालते, पण येताना तुमची आम्ही ट्रेन व्यवस्था करतो, तुम्ही या मुंबईला. मराठी संस्कृती खूप अशी आहे की जपण्यासारखं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्व उपस्थित आहे. काही भावनात्मक जेव्हा विषय मनामध्ये कोणाच येतात तेव्हा पुढे शब्द नसतात, माझ्याकडे शब्द नाही आहे, पण ह्या कार्यक्रमाचे आम्ही ऑर्गनायझरला सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी इथे येऊ शकलो माझ्या भाग्य समजतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.